मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिष्टचिंतन करतो, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आप आश्वस्त रहिए, आपका ये चौकीदार पूरी तरह से चौकन्ना है।
मोदीजींच्या रूपाने भारताला एक वैश्विक नेतृत्व मिळालं. संपूर्ण जगामध्ये भारताची नवी ओळख ही मोदीजींनी केली. एका नव भारताची निर्मिती मोदीजी करतायत. गरीब कल्याणाचा अजेंडा राबवून देशातल्या गरिबांचे ते मसीहा झाले. त्यामुळे प्रत्येक गरीबाला योजना पोचवण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून झालं आहे.